पण आपल्या इथं शोकांतिका अशी की जे महापुरुष झालेले, या महापुरुषांचा इतिहास हा वेगवेगळा रंगून आम्ही बंद पाडू, त्याच्यात आक्षेपार्ह याचे, त्यामुळं कुठलाही प्रोड्युसर, कुठलाही निर्माता हा पिक्चर काढण्यासाठी धजावत नव्हता. तसंच या छावा पिक्चरबद्दल बऱ्याच संघटनांनी असे इशारे दिले होते की जर तुम्ही हे चित्र हे जर काढलं नाही, पिक्चर अत्यंत सुंदर काढलेला आहे. अक्षरशः प्रत्येक व्यक्ती ज्याला ज्याचा स्वाभिमान आहे, ज्याच्यात येणाऱ्या पिढ्यांना हा आपला इतिहास कळायला पाहिजे. आज आपण बघतोय आताच्या पिक्चरमध्ये एकनिष्ठतेसाठी, स्वराज्यासाठी त्यांनी इतके हाल सहन केलेले. सर्वांना जय शिवराय. फार गौरवास्पद गोष्ट झालेली, जो छावा पिक्चर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर झाला. सर, आपली एक शोकांतिका आहे. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आपण महाराष्ट्र म्हणतो, आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण आपल्या इथं शोकांतिका अशी की जे महापुरुष झालेले, या महापुरुषांचा इतिहास हा वेगवेगळा रंगवून सांगितलेला. इतिहासकारांनी फार त्याच्यात चुका केलेल्या आहे. इतिहास म्हणजे जर छत्रपती शिवरायांवर जर पिक्चर काढायचा म्हणला किंवा संभाजी महाराजांवर काढायचा म्हणला की त्याच्यात काय होतं की आम्ही बंद पाडू, त्याच्यात आक्षेपार्ह याचे, त्यामुळं कुठलाही प्रोड्युसर, कुठलाही निर्माता हा पिक्चर काढण्यासाठी धजावत नव्हता. तसंच या छावा पिक्चरबद्दल बऱ्याच संघटनांनी असे इशारे दिले होते की जर तुम्ही हे चित्र हे जर काढलं नाही तर आम्ही बंद पाडू. त्या डिरेक्टरला, प्रोड्युसरला फाशी घ्यायची वेळ आली होती. एक सीन होता, त्याने तो कट केलेला आहे, तर त्याबद्दल त्यांचे आभार. पिक्चर अत्यंत सुंदर काढलेला आहे. अक्षरशः प्रत्येक व्यक्ती ज्याला ज्याचा स्वाभिमान आहे, ज्याच्यात धर्म आहे, तर त्या व्यक्तीचं पूर्ण रक्त खवळतं, अक्षरशः डोळ्यातून धारा लागतात. मी स्वतः तो पिक्चर, अंगावर शहारे येतात. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर 40 दिवस किती भयानक वार केलेले आहेत, म्हणजे नखं काढले, अक्षरशः डोळ्यामध्ये सळ्या घातलेली आहे, चामडी सोलून काढली, त्याच्यावर मिठाचे खडे रगडले. म्हणजे जे ते प्रसंग आहे ते आपण छावा कादंबरीतून आपण वाचलेली आहे. संभाजी महाराजांवर कादंबरी आहे त्याच्यातून दाखवलेलं आहे. फार चुका करून ठेवलेल्या आहे. त्याच्यामुळे संभाजी महाराजांवर इतिहासावर पुस्तक लिहिणे किंवा पिक्चर बनवणे हे फार जिकिरीचं काम होतं. पण जो निर्माता आहे त्यांनी एक सुंदर, उत्तेकर जे आहेत त्यांनी आणि ज्या हिरोईन आहे
रश्मिका,
Rashmika Mandana आणि हिरो विकी कौशल, विकी कौशलनेही भूमिका अत्यंत सुंदर केलेली आहे.
विकी कौशल.
चित्रपट प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार बघायला पाहिजे. मी त्या पिक्चरचा ॲडव्हर्टाईज करत नाही, माझा आणि त्या प्रोड्युसरचा काही देणं घेणं नाही, पण असे पिक्चर झाले पाहिजे, येणाऱ्या पिढ्यांना हा आपला इतिहास कळायला पाहिजे. आज आपण बघतोय आताच्या पिक्चरमध्ये जे अगोदरच्या पिक्चरमधून काहीतरी बोध घेतला जात होता, आपणही तो काळ अनुभवलेला, लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ त्या पिक्चरमध्ये संस्कृती जपल्या जात होती. आज साऊथचे पिक्चर तुम्ही बघा, प्रत्येक पिक्चरमध्ये संस्कृती दाखवल्या जाते, मंदिरं दाखवल्या जाते, तिथली संस्कृती दाखवल्या जाते. पण हा छत्रपती शिवरायांचा, संभाजी महाराजांचा, हे जे आपले महापुरुष झालेले, या सगळ्यांचा इतिहास हा रंगीन पडद्यांवर आला पाहिजे. आणि जास्तीत जास्त प्रोड्युसरनी, आताच मी काल बघितलं की छत्रपती शिवाजी महाराजांवर रितेश देशमुख हे पिक्चर काढतायत, मागेही भरपूर पिक्चर झालेले, असे पिक्चर यायला पाहिजे. अहो तानाजीवर पिक्चर आला, संताजी, धनाजी, म्हणजे मावळ्यांवर पिक्चर आले, सरसेनापती हंबीरराव मोहिते झाला, फर्जंद झाला, असे सुंदर सुंदर पिक्चर आलेले आणि असे अजून हजारो पिक्चर यावं असं सगळ्या निर्मात्यांना आम्ही आवाहन करतो. आणि तुमचा पिक्चर सुपर डुपर हिट होणार आहे. तुम्ही जे आम्हाला एक हे पिक्चर रूपी ही भेट दिली शिवप्रेमींना आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आता जयंती आहे, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
जर आपण पाहिलं तर काही जण थोडंसं दुःख आलं की खचून जातात, पण मात्र जेव्हा एखादा व्यक्ती खचून जातो त्यांनी नक्कीच हा चित्रपट पाहायला पाहिजे, नाही तर संभाजी महाराज वाचायला पाहिजे असं वाटत नाही.
छत्रपती संभाजी महाराजांना आयुष्यमान कमी मिळालं, जसं छत्रपती शिवरायांना 50 वर्ष आयुष्यमान मिळालं, संभाजी महाराजांना फार कमी मिळालं. जर अजून 15-20 वर्ष त्यांना आयुष्य मिळालं असतं तर अख्ख्या भारतामध्ये एक इतिहास तंजावरपर्यंत, म्हणजे आपल्या ह्या फौजा कुठपर्यंत गेल्या होत्या, दिल्लीच्या तख्तावरही आपलाच भगवा फडकला गेलेला असता, पण आपल्यात घात झाला. तुम्ही आज बघा, छत्रपती संभाजी महाराजांना जे हलाल करून मारलं त्या पिक्चरमध्ये आपण बघितलं, त्यांनी जर औरंगजेबाच्या सगळ्या घटना जर मान्य केल्या असत्या, त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या की बुवा कबूल करून घ्या, जर त्या केल्या असत्या तर संभाजी महाराज वाचले असते. पण त्यांनी स्वाभिमानासाठी, धर्मासाठी, एकनिष्ठतेसाठी, स्वराज्यासाठी त्यांनी इतके हाल सहन केलेले. मग त्यांनी इतके जर हाल सहन केले तर तुमच्यावर तर इतके हाल नाही आहे. तुम्हाला फक्त पर्सेंटेज कमी पडते किंवा तुम्हाला पगार कमी असते, मुलांच्या शिक्षणाची ह्या टेन्शनमुळं आपली पिढ्या ह्या मानसोपचार तज्ज्ञाकडे जायला लागलेल्या आहे. तर त्यांनी असे इतिहास बघितले पाहिजे आणि त्याच्यातून ऊर्जा घेतली पाहिजे. आणि मोजक्याच मावळ्यांसह संभाजी महाराज तरी नंतर, पण शिवाजी महाराजांकडे तर मोजकेच मावळे होते आणि अख्खे आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही एवढ्या शाह्या होत्या, सगळ्याला जुगारून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणं सोपं काम नाही.
त्यानंतर राज्याभिषेक, म्हणजे ते जे ते ते युग जे छत्रपती शिवरायांनी आणलं, तर ते इतिहास वाचायला पाहिजे आणि त्याच्यातून ऊर्जा घेतली पाहिजे आणि खचून न जाता, कुणीही डगमगून न जाता. आणि जर एखादा छत्रपती संभाजी महाराजसारखा वागत असेल तर कविभूषण कवी कुलशसारखा एक मित्र सोबत जोडला गेला पाहिजे. आणि असं जीवाला जीव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज तर गेले, आज सांगताना मलाही काटे यायले, संभाजी महाराज तर गेले पण त्यांच्यासोबत त्यांचा मित्रही असा हसत हसत कुर्बान झाला. असे असे मित्र हे जोडले गेले पाहिजे आणि इतिहास हा नवीन पिढीने आता घडवला पाहिजे. इतिहास आता अगोदर म्हणलं जातो की इतिहास मत पूछो, पण आता इतिहास बघण्याचीच वेळ आलेली आहे, कारण हे कलियुग आलेलं आहे आणि या कलियुगामध्ये.